आज शुक्रवार आहे, मग आम्ही चाललोय धानाई अकलूबाई देवदर्शन करायला. श्रावणातला शुक्रवार असल्यामुळे चाललोय आम्ही. मग वाटेत जाताना अकलूबाईचं मंदिर आहे, तिथे जाणार, नंतर धानाईला जाणार. बघूया आता कशी गर्दी आहे का काय आहे श्रावणातला शुक्रवार असल्यामुळं. तर चालेल, तिथला व्हिडिओ मी टाकेन तुम्हाला. नाना आजारातून तेव्हापासून नाहीच गेलेलो आपण, नाही रे? मला वाटतं दोन तीन वर्ष झाली गेलेलोच नाही. हा ते एकटंच जाते ना, आपण नाही कोण गेलेलो. नाना जसं आजार आहे तसं नाहीच गेलेलो. आता तिसरं तीन संपून चौथा असले वर्ष, चार वर्ष झालं. नाना दोन वर्ष आजारी होते. पुढचा अजून एक शुक्रवार आहे काय?
हो.
एक शुक्रवार आणि एक मंगळवार असेल. शुक्रवार आहे अमावस्या आहे काय?
शुक्रवारी अमावस्या दुपार लागते.
हा
शुक्रवारी दुपार लागते.
दुपारी वे. ते डोंगरात चौरंगीनाथ आहे ना?
हम्म.
गेले असेल तुम्ही?
नाही बा, लय वर.
तुम्ही गेलाय काय चौरंगीनाथला?
लय वर आहे.
बघायला पाहिजे. पप्पा सगळीजण जाऊन आलेत माहिती आहे काय?
होय?
सोनम ते युनो सगळेजण गेली होती गाडी करून, जेवण बांधून घेऊन गेले तिथं.
होय?
आपल्याला एवढ्या जवळ आहे तर आपण जात नाही, एवढ्या लांब ना आली होती चौरंगनाथला. जायला पाहिजे कधी तर, आहे का नाही?
होय.
ते लोक वांगी तिकडं आली असणार आहे ती. डोंगराच्या पलीकडे तिकडे सपाटच आहे ना, त्यामुळे ती तिकडं आली असणार आहे ती. आता इकडंच किती उशीर होते काय माहिती. हिरवगार कसलं भारी दिसते डोंगर आहे नाही? डोंगर कसलं भारी दिसते ते. नाना इथनंच जात होता आहे की नाही कामाला?
हम्म, हा.
रेटर कारखाना तिथनंच जायचं, जंगलच होतं सगळं आहे का नाही? ही बघा की कशी झाड आहे ती. इथनं जात होत आहे ना ह्या रस्त्यानं. सगळं जंगल जंगलच असल्यासारखं आहे.
नाना सायकलीन आणायला जाय.
होय, पहिलं तुम्ही लहान असताना
एरियाला माहिती पण नव्हतं लहान असताना.
तुम्ही जात होता काय
सायकल ना बाबा काय.
कॅरेजवर बसून?
नाही, नाना बरोबर कामावर सुटले नाना जाय.
एकटंच जायचं काय? तिकडनं असंच जात असतील, जाताना नारळ तेन घेऊन जात असतील.
हम्म. होय.
ट्रॅक्टर आलं नसेल
माणसं ट्रॅक्टर करून जातात ना. आता पाऊस पडतोय काय जातात माणसं ट्रॅक्टर करून, तरी पण गर्दी आहे.
तरी
गणा भाऊजीने सांगितलं काय?
दोन नाही
जाऊ काय संध्याकाळ पण गेलं तर चालतंय, पण देव दर्शन तर केलं पाहिजेच की. काम नाही म्हणून जवळ काय घरी जाऊन काय काम नसतंय. वेगळा दिसतोय का नाही?
इकडं होय.
अर्धा वेगळा दिसतोय डोंगर आणि अर्धा वेगळा दिसतोय.
अं, ते वेगळं आहे.
अर्धा भाग अर्धा भाग वेगळा दिसतोय.
धबधबा बघ, धबधबा बघ. डोंगरातनं पाणी पडायलंय.
कुठं
तिकडं आहे. लय आहे असं ठिकाणाला. तिकडे गेलं ते मग तिकडनं दिसेल. हम्म, ते बघ.
कुठं लय लांब आहे, लय लांब लय लांब पण लावलं होतं. एवढं पण चालाय नको होय तुम्हाला.
पण गर्दी प्रचंड असते.
ती काय आहे हो? हा
तिथं उपवासाला काय रताळ.
इथं दिसायला लागलं मंदिर, तर चालत जाऊया तिथपर्यंत.
कलर केलाय.
गाडी आतमध्ये लावायलाच येत नाही ना.
हम्म.
आता इथनं पुढं गर्दी होत जाणार, परत ट्रॅफिक होणार जाम,
होय गाड्या किती लागल्यात ना. आपण लय लांब लावली, जा इथं जवळ लावाय पाहिजे ती.
ट्रॅफिक होणार जाम. तर पाहिजे होता चालायला तुम्हाला.
पहिला कच्चा रस्ता होता, सगळा चिखल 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 होता.
एकच रस्ता आहे,
चांगला झाला रस्ता, हे एकदम हे केलंय कॉन्क्रीट.
चांगला झाला रस्ता, एक नंबर झाला. कॉन्क्रीट रस्ता केलाय. मला वाटतं मी असं म्हणून केलाय काय ते.
आई काय एवढे लांब चालली असते? हा आईच नसतं जमलं चालायला एवढ्या लांब. लय लांब गाडी लावली आपण. हे आधी लावली असते, आधी आलेली माणसं है नाही, आधी आलेल्या माणसांनी लावले त्यामुळे जाम झाले.
काय आलेली माणसाने लावली मी पुढे गर्दी होत जा.
किती गाड्या लाग हा भरपूर गाड्या आहेत. हे आधी आपल्या आधी आल्यामुळं सकाळपासून असणार आहे ती.
हम्म हो.
चला आता बघूया दर्शनाला रांगा किती येत्या. गर्दी भरपूर आहे. सांगली जिल्ह्यातून सातारा जिल्ह्यामध्ये आलोय. सातारा जिल्हा लागतोय सर रिंकू. चला जाऊया बघूया गर्दी किती आहे.
माझ्या अंगावर
बाई तिकडं तिकडं लाईन आहे वाटतं. चल पटकन, ए चला पटापट.
ए या.
इथून आतमध्ये मंदिर आहे, पण आतमध्ये काय मोबाईल चालत नसणार आहे, त्यामुळे बघूया आता कसं कसं व्हिडिओ करायला भेटतोय का नाही. पाच मिनिटं काढून घेते मग.
बरोबर काही
गर्दी भरपूर होती, दर्शन आपलं झालं चांगलं. आतमध्ये सोडत नाहीत आता, बाहेरूनच मुखदर्शन म्हणते तसं, पायदर्शन नाही. भरपूर गर्दी आहे, दर्शन छान झालं. आता बसलोय थोडा वेळ, खोबरं खायला लागलो इथं. दर्शन चांगलं झालं आपलं, आहे नाही?
एक नंबर.
जशी गर्दी आहे भरपूर.
हा
आता अकलूबाई, अकलूबाईला
चला आपलं बघ. होय.
चला आता आपण सातारा जिल्ह्यात आलोय.
अ, नाही, फॉरेन.
<laughs> फॉरेनला म्हणजे मला म्हणायचं काय, आपण सातारा, आपल्याला सातारा जिल्हा जवळ लागतोय ना, म्हणून तर लगेच फॉरेनला आलोय म्हणाले होय.
येस. हम्म. <laughs> मग बोलतोच तर असं.
<laughs> हे आहे अकलूबाईचं मंदिर. आता इथं देवदर्शन करायचं. इथं नाही गर्दी, गर्दी नाही अजिबात.
हम्म.
छान केले की नाही?
तिकडे आज पंधरा ऑगस्टमुळे मस्त केले. हा.
सगळंच घेऊन आलो, नारळ आणला.
ऊस पहिला नाही वाढला. साखर टाकू नका, ह्याच्यात टाका साखर ठेवून द्यायची. सगळी तुमची सोय करून जर तुम्ही जर असं करत असल्या, अवघड आहे बाबा.